तुमचा अधिकृत सोशल मीडिया, तुमचा स्वतःचा अधिकृत सोशल मीडिया अतिशय घाणेरड्या भाषेमध्ये आम्हाला शिवेगाळ करतो आणि तुम्ही म्हणताय मी नीच पातळीवर जातोय. लक्षात घ्या, मी कुठलीही तुम्हाला शिवीगाळ केलेली नाही, कुठलेही वाईट शब्द वापरलेले नाही. मी जे पत्रकारिते जितके कडक शब्द पत्रकारितेच्या माध्यमातून वापरायला पाहिजे तेच शब्द मी वापरत असतो. विशेषतः आचार्य अत्रेंच्या स्टाईलमध्ये आम्ही ते शब्द वापरत असतो. त्याच्यामुळे नीच हा शब्द जर लागू करायचा असेल तो तर पहिल्यांदा तुम्हाला करावा लागेल. दुसरं असं की तुम्ही असं म्हणताय की ते एसपीने ते पत्र चेक केलंय, म्हणजे मला इथं काहीतरी यापूर्वी जे मी नेहमी म्हणतोय की एसपी जे आहेत, सातारचे एसपी जे आहेत ते जयकुमारची चाकरी करण्यासाठी, जयकुमारांचे तळवे चाटण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी तिथं नेमलेलं आहे. आता ह्या एसपींचं म्हणजे हे पत्र दिलंय कुठं? राजभवनला मुंबईत. त्या मुंबईच्या पत्राचा आणि त्या सातारच्या एसपीचा काय संबंध आहे? ते पत्र तिथं चेक करायला कसे काय गेले? आणि ते एसपीने जे पत्र चेक केलेलं आहे ते दुसरं आहे, दुसरं पत्र निनावी आहे, ते त्यांच्या घरी आलेलं आहे. कुणीतरी कुठल्या तरी व्यक्तीने त्या ताईंच्या घरी निनावी पत्र पाठवलेलं आहे, ते खोटं आहे असं त्या ताई सांगतायत. राज्यपालांकडे जे आहे पत्र पाठवलेलं पत्र आहे ते पत्र खरं आहे आणि त्यांनी त्या ताईंनी, त्या भगिनींनी, त्या ज्यांना तुम्ही नागडे फोटो पाठवलेले आहेत त्या ज्या महिला आहेत त्यांनी मान्य केलेलं आहे, त्यांनी सांगतायत ते मान्य करायचं तर विषय नाहीच, पण ते सांगतायत ते पत्र राज्यपालांना दिलेलं पत्र त्यांनी दिलेलं आहे आणि तुम्ही सांगताय की ते पत्र त्या महिलेने दिलेलं नाही. तर ही किती थाप मारताय, किती थापाडे आहात हो तुम्ही. आणि दुसरं, त्या पवित्र सभागृहामध्ये तुम्ही म्हणताय मुख्यमंत्री महोदय मला फाशी दिली तरी चालेल, मी असं केलेलं नाही. अहो काय खोटारडे बोलताय हो तुम्ही. त्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये तुम्हाला जामीन नाकारला आणि ते जामीन नाकारण्याची कारणं सांगताना जे फोटोंचं वर्णन केलंय ते किती खतरनाक, किती गलिच्छ वर्णन आहे. त्याच्यामध्ये म्हटलंय, काय म्हटलंय की इरेक्टेड पेनिस इन हँड, किती भयानक शब्द आहे हा. आणि ते उच्च न्यायालयाचं कागदपत्र आहे आणि तुम्ही म्हणताय की असं केलेलंच नाही, मी फोटो पाठवले मीडियाच्या समोर. त्या विधान भवनाच्या आवारात परवा तुम्ही माझ्याच प्रश्नावर बोललात की मी फोटो पाठवलेले नाहीत असले. मग मुंबई उच्च न्यायालय काय खोटं बोलतं का? तुम्ही खरे आणि मुंबई उच्च न्यायालय खोटं आहे का? हा, मला तुम्ही खरं, मला हे कळत नाही की तुम्ही किती खालच्या पातळीवर जाऊ शकता.